तेहतीस दुचाकी चोरी करणारा पोलिसांच्या जाळ्यात, बावीस लाख पंचावन्न हजाराच्या दुचाकी जप्त. बळसाणे येथील अट्टल दुचाकी चोरट्यास ठोकल्या बेड्या. धुळे स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. चोरट्यांकडे तेहतीस दुचाकी मिळाल्याने उडाली खळबळ. धुळे जिल्ह्यासह विविध ठिकाणाहून बावीस लाख रुपये किमतीच्या तेहतीस मोटरसायकली चोरी करणाऱ्या साक्री तालुक्यातील बाळसाणे येथील एका अट्टल गुन्हेगाराला धुळे येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून तेहतीस मोटरसायकली जप्त केल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली. या गुन्ह्याची माहिती देताना समवेत अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांची उपस्थिती होती. धुळे येथील गरुड कॉम्प्लेक्स समोरून जितेंद्र पाटील यांची मोटरसायकल चोरीस गेली होती. या प्रकरणात शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांनी सुरू केला असता हा गुन्हा साक्री तालुक्यातील बळसाणे येथील योगेश शिवाजी दाभाडे यांनी केल्याचे समजताच त्याला अटक करून पोलिसी खाकी दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
अ, धुळे शहर पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल होता मोटर व्हेकल थेफ्टचा. त्या अनुषंगाने संपूर्ण P I L C B आणि त्यांची टीम यांनी अतिशय चांगलं काम करून योगेश शिवाजी दाभाडे, वय वर्ष चोवीस, बळसाणे, तालुका साक्री, धुळे या आरोपीला अटक केली असता त्याच्याकडनं एकूण तेहतीस मोटरसायकली आपण रिकवर केल्या आहेत. त्याच्यावर यापूर्वीचे देखील एकूण दहा गुन्हे दाखल आहेत आणि याप्रमाणे एकूण धुळे शहरातील अकरा, नाशिक जिल्ह्यातील चौदा, पुण्यातील तीन, जळगावमधील दोन, शिर्डीमधील एक आणि नंदुरबारमधील एक असे गुन्हे आपण उघडकीस आणलेले आहेत. त्याचप्रमाणे अशीही माहिती समजते आहे की पुणे जिल्ह्यातील गुन्हा नंबर सातशे पंचावन्नमध्ये देखील तो मोकामध्ये देखील वॉन्टेड आहे. तर या प्रकारे पुढील प्रक्रिया आता करण्यात येईल.
पवन सदाशिव दहिवेल प्रतिनिधी. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.